मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ सिन्नर संकुल येथे अनुभूती विज्ञानाची व फंक्शनल इंग्लिश फन फेअर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष श्रीपाद देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 10 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तर बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष महेश दाबक यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. 2 दिवसीय या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे, जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे, पश्चिम महाराष्ट्र येथील विज्ञान भारतीचे अध्यक्ष रवींद्र वाडेकर यांसह मान्यवर उपस्थित राहणार असून सदरील कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन मुख्याध्यापक दिलीप वाणी यांनी केले. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
नमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने शतक महोत्सव हा उपक्रम सातत्यपूर्ण सुरू आहे. या शतक महोत्सवानिमित्त संस्थेने विविध उपक्रम हाताशी घेतलेले आहेत. यातला पहिला उपक्रम होता सूर्य नमस्कार एक आविष्कार. यानंतर असे एक ना अनेक उपक्रम संस्थेने राबवले, ज्यामध्ये बाळ साहित्य संमेलन आहे, राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा आहे, शतायुषी संस्थांचे एकत्रीकरण आहे. या संस्थेच्या उपक्रमामध्ये प्रामुख्याने वर्षभरात जे विविध उपक्रम होणार आहेत यामध्ये प्रत्येक संकुलाचा सहभाग असावा याच दृष्टिकोनातून सर्वात मोठं जे काम शतक महोत्सवामध्ये सुरुवात झालं ते इमारतींचं नूतनीकरण. यामध्ये सिन्नर या संकुलामध्ये सर्वप्रथम संस्थेच्या सर्व इमारतीच्या सर्वप्रथम जी सुरुवात झाली ती सिन्नरच्या चाणक्य कन्या विद्यालय या इमारतीची. चाणक्य कन्या विद्यालयाबरोबरच सिन्नर संकुलातील बनासारडा विद्यालयाचे बांधकाम होणं अपेक्षित आहे. याचप्रमाणे संस्थेने इतर ठिकाणी म्हणजे ज्युसर उमटा हायस्कूल नाशिक, नंतर विजय हायस्कूल नांदगाव याही ठिकाणी बांधकामाचं काम सुरुवात केलेलं आहे. अशा प्रकारे शतक महोत्सवामध्ये या शैक्षणिक उपक्रमाबरोबरच नूतनीकरणाचाही एक भाग सुरू केलेला आहे. या शतक महोत्सवानिमित्त होणाऱ्या विज्ञानाची अनुभूती आणि फंक्शनल फनफेअर या उपक्रमासाठी सुरुवात जी झाली ती नांदगाव या ठिकाणाहून झाली, नंतर इगतपुरी आणि आज म्हणजे उद्या 16 तारखेपासून 16 आणि 17 या 2 दिवसामध्ये विज्ञानाची अनुभूती आणि फंक्शनल फनफेअर हा एक भव्य दिव्य उपक्रम सिन्नर संकुलामध्ये म्हणजे सिन्नरच्या बनासारडा विद्यालयामध्ये संपन्न होणार आहे. या विद्यालयामध्ये होणाऱ्या उपक्रमामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने जवळपास विज्ञानाच्या चल स्वरूपातल्या 150 प्रतिकृती आणि फंक्शनल फनफेअरच्या फंक्शनल इंग्लिश कोर्स जो संस्थेने चालू केला आहे, या संस्थेच्या उपक्रमामध्ये साधारणपणे 12 ते 15 अशा स्वरूपाचे वेगवेगळे प्रकारचे प्रोजेक्ट्स जे विद्यार्थी स्वतः हँडल करतात आणि विद्यार्थी येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला हँडल करण्यास भाग पाडतात, अशा स्वरूपाचं इंग्रजी सुधारण्यासाठी वापरण्यात येणारं हे फंक्शनल इंग्रजी जो कोर्स आहे हा कोर्स संस्थेने घेतलेला आहे आणि याचं प्रेझेंटेशन या फंक्शनल फनफेअरमधून, मनोरंजनामधून, विविध विद्यार्थ्यांच्या उपक्रमामधून संपन्न होणार आहे. आणि म्हणून सर्व सिन्नरकरांना या निमित्ताने मी आवाहन करतो की सर्वांनी विज्ञानाची अनुभूती आणि फंक्शनल इंग्लिश फनफेअर याचा लाभ चांगल्यापैकी घ्यावा. सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे प्रदर्शन बना सारडा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सुरू असणार आहे. तरी सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि नवीन नवीन उपक्रमाला साथ द्यावी अशी विनंती या शाळेच्या वतीने मी आपल्याला करतो. धन्यवाद.